तर राम राम मंडळी, आता आपण मिनी ब्लॉग बऱ्यापैकी बंदच केलेले आहेत. आता आपल्याला करायचे मोठे ब्लॉग, म्हणजे जसं की नियम आहे, म्हणजे नियम नाही पण मनाला सांगितलं आहे की आठवड्याच्या आठवड्यात एक ब्लॉग टाकायचा आहे. पण टाकायचा कशावर, तर आपल्या बिझनेसवर. तर आज आपण ब्लॉगची तर सुरुवात करतो आहे. मला वाटतं आपला पहिला ब्लॉग झाला असेल तो कॉल सेंटरवर झाला असेल. आता जो होणार आहे तो आपला सातारामध्ये एक साईड चालू आहे. कन्सिलचं काम आपण फोडून ठेवलेलं त्यांचं मिनी ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल तर आता आज आहे वायरिंग आणि प्लेटा वगैरे भरायच्यात, म्हणजे आज एका दिवसात आपल्याला ते सगळं उरकून टाकायचं, वन बी एच के सगळं. तर आज आपण तिकडे निघालो तर डबी येतोय, आता नाश्ता करूया, डबीला घेऊया आणि थेट डायरेक्ट सातारा जाऊया. तर आता अशा रीतीने डबी पण आलेला आहे आणि आम्ही निघालो सातारा दिशेने. तर आज आमच्या डोक्यात आहे की दुपारपर्यंत काम संपवायचं. तुम्हाला गेलो पहिलं काम दाखवतो किती मोठं आहे, म्हणजे कसं बऱ्यापैकी वन बी एच आहे आणि खालच्या फ्लोअरला, त्यामुळे होईल लवकरात लवकर अशी आमची अपेक्षा आहे. पण मला तर नाही वाटत की लवकर होईल आणि त्या साईडमधून आम्ही लवकर मोकळा होईल. तर संघर्ष करायचा आहे आम्हाला आणि ते लवकरात लवकर पुढे काय काय करायचं मला वायरिंग करून मोकळं व्हायचंय. तर चला आता जाऊया आपण त्या दिशेने निघालोय. तर आता आपण जस्ट पोहोचलोय पाचोडमध्ये निंबाळा साहेबांच्या दुकानावर. तिथनं आपल्याला थोडंसं मटेरियल त्या नांदगावच्या साईडचं होतं, ती एक प्लेट घ्यायची, बाकीचं मटेरियल माघारी करायचे आणि आता सातारामधलं काम करायचे. जाता जाता आपल्याला ती प्लेट पण देऊ आणि मग काम करायचं. तरी बघा आपली सातारामधली साईड आहे. तर जस्ट आपण म्हणजे आत्ताशी बोर्ड मोकळं करायला घेतले आणि वरच्या डबे बिबे मोकळा करून चाललेले. इथे टी व्ही युनिटसाठी बोर्ड होतं बऱ्यापैकी, म्हणजे इथलं इकडचं सगळं आपण मोकळं करून घेतलं आता थोड्या वेळात तासाभरात. आणि हे त्यांचं बेडरूम आहे, इकडचं बेडरूम, इकडचं टॉयलेट बाथरूम आहे आणि हे किचन आहे. आणि वर त्यांनी अजून प्लास्टर केलेलं नाही. वरचं जरा त्यांचं स्लॅब जेव्हा त्यांनी टाकलेलं ना तेव्हा त्यांनी ड्रॉप काय टाकलं नव्हतं, त्यामुळे आता आपल्याला थोडं थोडंसं इथनं कुठनं तरी झरून वर फॅनसाठी जावं लागणार आहे. डबी मग तुला कसं वाटतंय साईडवर आल्याबद्दल इकडच्या? हां
काम करायचं पैसे घ्यायचे नाही.
अरे पैसे तर दिले पाहिजेत ना, काम करून काय. हे बघा इकडचं आपलं काम चाललंय. काय आलं
पाईप नको सोडू, असं सोडू.
असेच
आणि भरले काय ते
काय बरोबर.
खंडे गेले तिथे.
तर इकडून आपली इंची लाईन आहे मेन आणि हे हॉल आहे त्यांचा. तर इकडचं आता आपल्याला वायरिंग म्हणजे बाहेर आपण बोर्ड मोकळा केला, आता कसा कसा वायरिंग ओढून घेऊया. मस्त मध्ये चाललंय काम. तर तुम्हाला दाखवतो ड्रॉप कसं मोकळं करतात. आता इथलं मी एक ड्रॉप मोकळा करून दाखवतो वर चढून. तर आता ही आम्ही अडीच अडीच मीटरचं बंडल फोडून घेतलेलं आहेत आणि इकडे चाललेलं वायरिंग बाकीचं. इथनं स्प्रिंगच पास होईना, आता स्प्रिंग पास करायला पायऱ्यावर चढायचं Bhayan trass. आता आम्ही इथे संघर्ष करून सर्किट ओढतोय. हे बघा खाली झोल, नुसतं झोल चाललाय. म्हणजे वायर वाढताना बघा टेक्निकली वायर वाढायला लागते, नाही परत घुसत नाही. कारण आता इथं बघा इथे एक बेंड आहे, इथे एक बेंड आहे, इथे एक बेंड लागते बरोबर.
याला म्हणतात संघर्ष खरा. इकडून वायरी बाबा चालल्यात, अडीचच्या वायरी बघा, काय सांगायचं, अक्षरशः निघता निघणार ह्यातनं बाहेर. तर आत्ता जस्ट आम्ही आलो नाश्ता करा इथे. अजून कोण आमच्याकडे बघणं, आम्ही झालं पंधरा मिनटं बसलो इथं, पण काय आपण पण गेल्यागत करायचं आणि गप्प पडायचं. आता आमचं वायरिंग कंप्लीट झालेलं सगळं, आता फक्त प्लॅटा आणि एम सी फिटिंग राहिले बस.
काय
मिसळ आहे, वडापाव, वडा सांबार आहे, पुरी भाजी आहे.
अरे वडापाव वडा सांबार आणि
पुरी भाजी.
पुरी भाजी
नाही, पावभाजी नाही,
काय?
मिसळ.
पुरी भाजी, पुरी भाजी नको, डोकं दुखलं पुरीनं.
काय देऊ?
तरी बघा आता आम्ही पावभाजी मागवली आणि आता पावभाजी आमचा ताव आहे, मस्त मध्ये पावभाजी खाऊ आणि साईडवर जाऊ. तर आता आमचा नाश्ता पाणी झालेला आहे. नाश्ता काय जेवण जेवण झालं. काय बेकार गरिबीमुळे पावभाजी खावी लागते. आता काय
पाव तो तिथे गेलाय मिसळ पाव पाव
फंट काय काय प्यायला घेतले मिरिंडा फंटा आहे प्यायचा आता आणि साईडवर जायचं, साईडवर जाणार काम आपल्या घरी.
नाही कसलाय काय.
तर आता हे नव्यात एम सी बॉक्स आला प्लास्टिकचा, वॉटरप्रूफ असतो, म्हणजे जसं की यातनं पाणी बिणी येत नाही. जर जास्त पाऊस झाला तर येण्याची गॅरंटी जास्त असते. डबी मग कसं वाटतं तुला आज मदनचं काम करतोय तू, काय तुझ्या अपेक्षा काय आहेत भविष्यात, म्हणजे इलेक्ट्रिकचं काम करून? काय जणांचं असं म्हणणं आहे की म्हणजे वायरमॅनचं काम केलं की शादी होत नाही, तुझं काय म्हणणं आहे?
हा,
तू तुझे दोन सामान आहेत मला कळलं, त्यामुळे होणार का?
सगळं होतंय. हो, दोन हो.
मग राडा. तर आता मग मी पहिले बसून घेतो. तर आता विषय असा आहे की आता आपल्याला हे M C B box fit करायचा आहे आणि <clears throat> डेली सगळ्या प्लॅटात वर भरतोय. मी आतला डग मारला, आता बाहेरचं एम सी बी फिटिंग केलं की मग प्लॅटा बेटा मारायला घ्यायचा. दोन तासाचं काम राहिलं आता फक्त आपलं, लगेच काम करायचं, लगेच पैसे आणि निघायचं. तर राम राम मंडळी, साईडवरचं काम आमचं पूर्ण झालेलं सगळं बऱ्यापैकी. आता त्यांचं फॅनचं जरा वाईज म्हणजे त्यांनी स्लॅबमध्ये पायपिंग नव्हतं केलेलं पहिलं अगोदर, नंतर आपल्याकडे काम आलं तर ती काम अधूर राहिलं, तर त्यासाठी परत एक राऊंड मारावं लागणार आपल्याला. तर डबी कसं वाटतं मग तुला आज काम करून पैसे घरी घेऊन चालाय त्याबद्दल?
हा.
कसं असतं जाऊन काम करून रोख रोख पैसे दिले मस्त वाटतो हो. काय माणसांनी पैसे नाही दिले की मग डोकं हलतं. तर आता चला घरी जाऊया, मस्त मध्ये जेवू बिऊया आणि उद्या परत संघर्ष करावा लागणार आहे. हे दिवस काय आपले बदलणार नाहीत, आज एक तर उद्या एक काम चालू राहणार आणि काम काय बंद होणार नाहीत. तर चला दुसऱ्याच्या हाताखाली नोकरी करण्यापेक्षा स्वतःचा बिझनेस केलेला चांगला कधी पण. काय डबी डबी तुला कसं वाटतं किर्लोस्कर सोडल्यापासून?
छान वाटत.
तर आम्ही किर्लोस्कर कंपनी होतो, कंपनीला बी घोडा लावायचो, स्वतः बी घोडा लावून घ्यायचो. तर आता स्वतःचा बिझनेस केलाय चालू, त्यामुळं संघर्ष तर करावाच लागणार. आता वेळ किती, साडे अकरा वाजले, म्हणजे घरी जाऊन जेवायचं तर भरपूर टाइम राहिला. टायमिंगचा कधी विचार करायचा नसतो धंद्यात. चला तर आता आपण चंदू काकापाशी चहा प्यायला थांबलेलो, डुप्लिकेट चंदू काका पाचवडमधला. जरा साहिल पाटील तिथे थांबलोय. साहिल पाटील जरा दवाखान्यात गेला, साहिल पाटीलची दाढ दुखती. तर आता म्हणलं थोडंसं चहा प्यावा. आता चहा बी पिऊन झाला, साहिल पाटीलची वाट बघतो. तर मी पाचवडमध्ये का थांबलो? आम्ही थांबत नाही तसं डायरेक्ट डबीला जायचं वाईला, पण आज काय डबी थांबणार नाही. तर जरा वाई डबीच्या एका मित्राच्या मम्मीचा बड्डे, तिकडे डबी जायला जेवाय, आम्हाला काय घेऊन जाणार नाही कारण डबी आम्हाला घेऊन तरी. तर साहिल पाटीलच्या गाडी बसून डायरेक्ट आपण घरी जाऊ. काय करणार डायरेक्ट जेवाय काय दम बिर्याणी का स्पेशल बिर्याणी भात नाही तर एवढा खायचं आणि गप झोपायचं. तर आता इथे साहिल पाटील आलेला आहे. साहिल पाटील, कसं वाटतंय तुला जॉब करून, सांग बरं मला.
बेकार.
<laughs> बेकार. आता तुम्हाला घरी घेऊन जायसाठी तुला इथं थांबवलं, बेकार सांगायसाठी नाही. काय झालं दाडाला बघू, दाड दाखव. कुठली दाढ? इकडची का इकडची?
दोन्ही.
वरची होय बघू. काय काढलीस होय?
नाही काढली.
मग लाली कशाने पडली?
अरे ते हे केलंय, रूट क्लीन केलाय, क्लीन केलाय क्लीन क्लीन नाही बसवायचे, क्लीन केलंय.
रूट क्लिनिंग म्हणजे केलं का तो अगोदर काय सिमेंट बिमेंट बसवायला का? तर कालचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला तुम्हाला. काल यायला खूपच लेट झाला, त्यामुळे म्हणलं आता सकाळ डायरेक्ट ब्लॉग चेंज करावा. तर कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओ मित्रांपर्यंत शेअर करत चला. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत केले जय हिंद.